हे पुण्यातनं हिंजवडी जळीतकांड प्रकरणात नवीन ट्विस्ट आलाय. टेम्पो ट्रॅव्हल्सला आग लागली नव्हती तर चालकानंच आग लावली होती हे आता समोर आलंय. आरोपी आणि टेम्पो ट्रॅव्हल्स चालक जनार्दन हंबर्डीकर यांचा कंपनीतल्या अनेकांसोबत वाद होता. त्यात पगार थकवणं, खालच्या दर्जाची कामं करायला लावणं, योग्य वागणूक न देणं यामुळे हा चालक आधीच वैतागला होता आणि याच रागातनं त्यानं ट्रॅव्हल्सला आग लावल्याचं समोर आलंय. या अपघातात आतापर्यंत चौघांचा होरपळून मृत्यू झालाय तर 5 ते 6 जण हे जखमी झालेत. तर एकूणच या कंपनीवरचा राग कर्मचाऱ्यांच्या मात्र जीवावर बेतलाय. अधिक माहिती घेऊयात, सूरज कसबे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, खरं तर अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना घडली होती, मात्र त्यामागे हा कार चालकच स्वतः होता हे आता समोर येतंय, स्पष्ट होतंय. काय प्रमुख कारण?
प्रज्ञा, सुरुवातीला मी घटनाक्रम सांगतो. 19 तारखेला सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान हिंजवडीतील फेज 1 परिसरामध्ये ही टेम्पो ट्रॅव्हलर बसला आग लागण्याची दुर्दैवी घटना घडली होती. सुरुवातीला या आगीची कारणे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी अशी वर्तवण्यात येत होती. ज्यावेळेस RTOचे अधिकारी आणि फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आले, त्यांनी या टेम्पो ट्रॅव्हलरची तपासणी केली. त्यावेळेस RTOच्या अधिकाऱ्यांनी अशी माहिती दिली की या टेम्पो ट्रॅव्हलरची RTOमध्ये नोंद 2015 साली झाली होती. ही गाडी व्योमा प्रिंटिंग आणि प्रेस या कंपनीच्या नावावरती होती. या गाडीचं चालवण्याचं जे प्रमाणपत्र असतं ते सुद्धा चालू होतं आणि या गाडीचा टॅक्स सुद्धा भरला होता. त्यामुळे या गाडीमध्ये शॉर्ट सर्किट झाला, याच्याबाबत या गाडीमध्ये शॉर्ट सर्किट झाला त्यामुळे ह्या गाडीला आग लागली अशी शक्यता तिथेच नाकारण्यात आली. त्यानंतर ज्यावेळेस या गाडीला आग लागली होती, ही आग जवळपास 7 ते 8 मिनिटातच पूर्णपणे संपूर्ण या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये पसरली. त्यामुळे अनेक शक्यता वर्तवण्यात येत होत्या. ज्यावेळेस हिंजवडी पोलिसांनी या टेम्पो ट्रॅव्हलरचा चालक जनार्दन हंबर्डीकर याच्याकडे चौकशी केली असता त्याने आपणच हे कृत्य केलं असल्याचं कबूल केलंय. त्यांनी आदल्या दिवशीच या टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये त्याच्या कंपनीतून बेंजिन सोल्युशन नावाचं एक केमिकल घेतलं होतं. या केमिकलचा वापर या प्रिंटिंग प्रेसमधील जी शाई असते ती शाई पुसण्यासाठी केला जातो, याबाबत त्याला माहिती होती आणि थोडंसं केमिकल वापरलं तरी आग पूर्णपणे लागू शकते ह्याचं देखील त्याला ज्ञान होतं. त्यामुळेच त्याने आदल्या दिवशी आपल्या या गाडीच्या सीट खाली एका बॉटलमध्ये 1 लिटर एक बेंजिन सोल्युशन नावाचं केमिकल आणून ठेवलं होतं. त्याबरोबर कंपनीतील काही कापडाच्या चिंध्या देखील आणून ठेवल्या होत्या. हिंजवडी परिसरामध्ये ज्यावेळेस ही बस आली त्यावेळेस त्यांनी हे केमिकल त्या चिंध्यावरती टाकलं आणि गाडीने आग लावली आणि त्यावेळेसच त्यांनी गाडीच्या बाहेर उडी मारली. त्यानंतर क्षणार्धातच ही आग पूर्ण गाडीमध्ये पसरली. काही लोकांनी या गाडीतून बाहेर उड्या मारण्याचा प्रयत्न केला, त्यातील काही जणांचे प्राण वाचले, 6 जण यामध्ये जखमी झाले, 4 जणांचा या आगीमध्ये दुर्दैवी असा होरपळून मृत्यू झाला. याबाबत ज्यावेळेस हिंजवडी पोलिसांनी या जनार्दन हंबर्डीकर याच्याकडे विचारणा केली की तू या असं कृत्य का केले, त्यावेळेस त्याच्याकडून सांगण्यात आले की दिवाळीमध्ये माझा पगार कापण्यात आला, मला बोनस दिला नव्हता, त्याचबरोबर कंपनीतील कर्मचारी मला ड्रायव्हर असून सुद्धा मजुरासारखे वागवत होते, मला वेळेवरती जेवण दिले जात नव्हतं आदी कारण या ड्रायव्हरकडून सांगण्यात आली. कंपनीतील कर्मचाऱ्यांना आणि कंपनी प्रशासनाला याबाबत माहिती व्हावी यामुळेच मी हिंजवडी परिसरामध्ये हे कृत्य केल्याचं त्यांनी पोलीस जबाबात कबूल केलं. त्यामुळे एकूणच काय तर या सर्व प्रकरणानंतर हिंजवडी परिसरातील जे कंपन्यांचे प्रशासनाचे अधिकारी आहेत ते आपल्या कर्मचाऱ्यांची काळजी घेतील का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र या दुर्दैवी घटनेमध्ये आतापर्यंत 4 जणांना आपला जीव हाकना गमवावा लागलेला आहे. या प्रकरणानंतर आता कठोर कारवाई होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र घडलेल्या या घटनाक्रमानंतर आता पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आहे, काय जबाब दिलाय तोही पाहूयात.
गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय 54 वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून 1 लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये 4 लोक हे मयत झालेले आहे. ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे ज्या बसमधून तो घेऊन जात होता रोज, त्यांचे वाद होते. दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता, तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात, या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता. या सगळ्या टेस्टिमोनीवरून फर्दर इंट्रोगेशनमध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.